या प्रकरणाची सत्यता समजून घेण्यासाठी मी जी तुम्हाला साद घातली, जी हाक दिली, त्याच्यासाठी तुम्ही अत्यंत कमी वेळेमध्ये या प्रकरणाची सत्यता समजून घेणं गरजेचं आहे. त्याला जे प्राधान्य दिलं त्यासाठी सगळ्या पत्रकारितेच्या क्षेत्रातल्या सगळ्या पत्रकार मित्रमैत्रिणींचा मी आभार मानतो. मी चैतन्य महाराज वाडेकर गेल्या अनेक वर्षांपासून वारकरी संप्रदायाचा प्रतिनिधी, संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं कीर्तनकार म्हणून सबंध महाराष्ट्राच्या राज्य पातळीवर किंबहुना राज्याच्या बाहेरही वारकरी वाङ्मयाचा आणि संत साहित्याचा प्रचार करतोय. प्रचंड प्रतिसादामध्ये एक युवा वर्गाचं प्रतिनिधित्व करण्याची जी संधी मला युवा वर्गानं दिली आणि जे प्रेम मायबाप जनतेकडून मला एक संत साहित्याचा अभ्यासक म्हणून मिळते, जो श्रोता मी मिळवलेला आहे, तर हा श्रोता पाहता आणि वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व पाहता माझी सुद्धा एक नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी उरलेली बघायला मिळते की कोणत्याही प्रकारची कृती माझ्या हातून होत असताना समाजातला एक सुज्ञ नागरिक एका विशिष्ट घटकाचं आणि करू नये अशा प्रकारची सुद्धा एक नैतिक जबाबदारी माझ्यावर येऊन पडते, याची मला पूर्ण कल्पना आहे. गेल्या काही वर्षातलं आणि गेल्या काही दिवसातलं महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण आपण सगळेजण जाणता आहात. रोजच नव्यानं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या माध्यमातून सामान्य जनतेला त्रासदायक ठरणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेच्या ज्या काही भ्रष्टाचाराच्या आणि सामान्य जनतेला पिडणाऱ्या ज्या काही चुकीच्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी रोजच समाजात वेगवेगळ्या स्तरातून बाहेर पडतात, त्या सगळ्या गोष्टी आणि बातम्या ऐकून आपलं मन उद्विग्न होतच असेल, अगदी तुमचं सुद्धा. आणि वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करत असताना एक संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं जेव्हा मी युवा वर्गाला संबोधित करतोय, मार्गदर्शक या भूमिकेतून विचार मांडत असतो, तेव्हा माझ्यावर सुद्धा एक सामाजिक जबाबदारी येऊन पडते की मी सुद्धा समाजातल्या कोणत्या विशिष्ट घटकाला त्रास होत असेल, कुणी त्यांची मुस्कटदाबी करत असेल, प्रस्थापित व्यवस्थेच्या नावाखाली त्यांच्या आधाराने कोणी गळचेपी सामान्यांची करत असेल, तर माझ्यावर ती सुद्धा जबाबदारी की त्यालाही मी वाचा फोडली पाहिजे. परंतु असं करत असताना, या भूमिकेनं प्रामाणिकपणे काम करत असताना एका गोष्टीनं मी प्रचंड हादरून गेलेलो आहे की माझंच कुटुंब आज सुरक्षित नसेल, माझ्याच कुटुंबाच्या बाबतीत जर प्रशासनाच्या, शासनाच्या किंवा प्रस्थापित व्यवस्थेच्या या जर गंभीर चुका जर होत असतील आणि माझ्याच कुटुंबाला मी सुरक्षित ठेवू शकत नसेल, माझ्याच कुटुंबातल्या या गैरकारभाराच्या गोष्टी मी बाहेर काढू शकत नसेल, तर मी समाजाला काय खात्री देणार की मी त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडू शकेल? आणि जेव्हा मी सुरक्षित नाही, माझं कुटुंब सुरक्षित नाही, तेव्हा मी ही शाश्वती नैतिकतेनं देऊ शकत नाही की सगळं काही व्यवस्थित आहे.
तर आता मुद्द्यावर येतो. गेल्या 2-3 दिवसापासून समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर वेगवेगळ्या जे काही न्यूज पोर्टल असतील, TV channel असतील, काही पेजेस असतील, सोशल मीडिया असेल वगैरे वगैरे, या सगळ्या माध्यमातून माझ्याविषयी अत्यंत चुकीच्या, अत्यंत स्क्रिप्टेड आणि अत्यंत बदनामीच्या हेतून ज्या काही मुद्देसूद हेतुपूर्वक चुकीच्या बातम्या पसरवल्या गेल्या त्या मी पाहिल्या आणि मला धक्का बसला. मी पाहिलं की मी माझं दिनचर्या सांभाळत असताना, मी माझं प्रामाणिकपणे रोजचं काम करत असताना जर अचानक अशी एखादी बातमी माझ्या कानावर येऊन पडतीये की मी कोणता गुन्हा केलाय आणि त्या गुन्ह्यात मला अटक वगैरे झालेली अशा ज्या बातम्या येत आहेत, गुंडांचा आधार वगैरे, वारकरी संप्रदायातल्या व्यक्तीला हे शोभतंय का वगैरे वगैरे. मला आता त्या बातम्यांचा परिपाठ तुमच्यासमोर वाचायची गरज नाही, तुमच्यातलेच काही जणांनी ते दिल्याही असतील, तुम्ही तुमचं काम करताय, फक्त पत्रकारांनी त्याची खातरजमा करणं गरजेचं होतं, ती झाली नसेल तो भाग वेगळा. परंतु जो आक्षेप आपण एखाद्या व्यक्तीवर नोंदवतोय, जो गंभीर गुन्ह्याचा आरोप आपण एखाद्या व्यक्तीवर करतोय, तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांची जबाबदारी की त्याच्या खोलाशी आपण गेलं पाहिजे, त्याच्या तळाशी गेलं पाहिजे, दोन्ही बाजू तपासून बघितलं पाहिजे. जेव्हा माझ्यासारखा वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करणारा, ज्या वारकरी संप्रदायाचं महाराष्ट्राच्या प्रबोधनाच्या चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे, अशा वारकरी संप्रदायाचं गेली 10-12 वर्ष झालं मी प्रतिनिधित्व करतोय, काम करतोय, असा व्यक्ती चुकीची काही घटना करतो किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्याला अटक वगैरे केली आणि जेलमध्ये पाठवले, ज्या चुकीच्या बातम्या ज्या प्रसारित केल्या गेल्या, अशा बाबतीत आपल्या सगळ्यांची भूमिका ही पारदर्शी असली पाहिजे की दुसरी ही बाजू नाण्याची आपण तपासणं गरजेचं असतं आणि त्याच्या खोलाशी गेलं पाहिजे. आज समाजामध्ये प्रस्थापित व्यवस्था गळचेपी करत असताना, मुस्कटदाबी करत असताना, त्रास देत असताना आम्ही सर्रास पाहतोय. पण एक गोष्ट जी आज आपण सगळ्यांसमोर मांडण्यासाठी इथं जमलोय त्या गोष्टीला मी आता हात घालतोय. गेल्या अनेक वर्षांपूर्वी माझ्या वडिलोपार्जित जमिनीचा एका व्यक्तीशी व्यवहार झाला.
220 फूट.
त्या व्यक्तीचं नाव आहे
सचिन प्रकाश म्हणजे
सचिन प्रकाश भन्साळी.
वडिलांचं नाव.
त्याच्या वडिलांचं नाव आहे प्रकाश भन्साळी. आणि त्या व्यक्तीशी जो व्यवहार झाला जमिनीचा तो होता 220 फुटांचा.
200.
आता 220 फुटांचा कायदेशीर व्यवहार झाल्यानंतर या सचिन प्रकाश भन्साळी नावाच्या बिल्डरनं 220 फुटांच्या ऐवजी 230 फुटांचा बेकायदेशीर ताबा आम्हाला धमकावून घेतला.
230.
I repeat, 220 ऐवजी 230 फुटांचा ताबा या भन्साळी कुटुंबियांनी आम्हाला धमकावून घेतला. प्रसंगी त्यावेळेस हे बांधकाम करत असताना त्यांनी पोलीस यंत्रणेची सुद्धा मदत घेतली, हे मी जबाबदारीनं सांगतोय.
तक्रारी पण केली.
आता पोलीस व्यवस्थेमध्ये किंवा पोलीस बंदोबस्तात अशी बांधकामं दुसऱ्याच्या वडिलोपार्जित जमिनीत होऊ शकत नाही, इतकं प्राथमिक ज्ञान कायद्याचं मला सुद्धा आहे. आणि तदनंतर मी पोलीस तक्रारी केल्या ज्या मी करायला हव्यात. त्या पोलीस तक्रारी केल्यानंतर मला अपेक्षित होतं की माझ्या तक्रारीवर कारवाई व्हावी, जशी काल पटकन झाल्याचं दाखवलं जात आहे. पण कदाचित पोलीस यंत्रणा त्यावेळेस एवढी प्रामाणिक नसावी, अगदी काल झालेली दिसतीये. गेली अनेक वर्ष ज्या बेकायदेशीर कामाबद्दल, ज्या बेकायदेशीर बांधकामाबद्दल आणि ज्या अतिक्रमणाबद्दल आणि ज्या मुस्कटदाबी आणि धमकी प्रकरणावर मी तक्रारी सातत्यानं पोलीस स्टेशनला देतोय, त्याच्यावर कसलीही अगदी कसलीही कारवाई पोलिसांनी न करावी. आणि काल यांच्या एका सूचनेवर पोलिसांनी आम्हा वाडेकर कुटुंबियांना बेकायदेशीरपणे चुकीच्या पद्धतीने अक्षरशः डांबून ठेवणं, या प्रकारावर माझं प्रश्नचिन्ह आहे की पोलीस प्रशासन नेमकं काम करतंय कोणासाठी. मी युवा कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर जेव्हा आज राज्य पातळीवर संत साहित्याचा अभ्यासक म्हणून प्रवास करतो, मी समाजाला शाश्वती देणं समजतो की आज समाज सगळा शांतताप्रिय एका दिशेनं प्रवास करतोय आणि शांततेच्या दिशेनं समाज प्रवास करत असल्याची, शांतता प्रस्थापित करत असल्याच्या दृष्टीनं लोकांना ग्वाही देत असताना मला प्रश्न पडतो की जर माझ्याच घराला ही प्रस्थापित व्यवस्था एखाद्या बिल्डरला सहकार्य करून माझ्याच कुटुंबाला सुरुंग लावत असेल तर सामान्यांचं काय, हा प्रश्न आपल्यासमोर आज उभा राहतो. गेल्या काही दिवसांपासून ज्या बातम्या सुरू आहेत त्या अत्यंत चुकीच्या आहेत. याच्यामध्ये एक गोष्ट आणखी फार महत्वाची मी तुमच्यासमोर स्पष्ट करू इच्छितो, कृपया त्याच्याकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्यावं. पोलीस बंदोबस्तात या प्रकाश भन्साळी आणि सचिन भन्साळी कुटुंबियांनी बेकायदेशीरपणे माझ्या वडिलोपार्जित जमिनीचा ताबा घेतला, ही एक गोष्ट. आता ही गोष्ट झाल्यानंतर आम्ही प्रशासनाकडे दाद मागितली पाहिजे, ही दुसरी गोष्ट. प्रशासनाकडे दाद मागायला गेल्यानंतर माझा शेजारी बसलेला भाऊ जो अमोल वाडेकर, तो एका पायानं अपंग आहे. त्यांनी त्याचं संपूर्ण उच्च शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या भविष्याकडे लक्ष न देता संबंधित घरी घडलेला सगळा बेकायदेशीर प्रकार आणि सगळी जी जमीन लुबाडण्याची घटना ही लोकांसमोर यावी याच्यासाठी अनेक वर्ष अपंग असून सुद्धा शासकीय कार्यालयांचे दरवाजे ठोठावले, तासनतास त्यांच्या दारात ठिय्या मांडला, प्रशासनाकडे तक्रार दिली. तदनंतर पीएमआरडीए प्रशासनानं जो विकास परवानगी सँक्शन प्लॅन त्यांना दिला होता संबंधित बिल्डरला, त्याच्याविषयी आम्ही तक्रार केल्यानंतर तत्कालीन PMRDA प्रशासनानं आम्हाला सांगितलं की आम्ही विकास परवानगी देत असताना ही सरकारी मोजण्यांच्या आधारे देत असतो. मान्य केलं. त्याच्यानंतर आम्ही सरकारी मोजण्यांसाठी उत्तर मागितलं भूमी अभिलेख विभागाकडे आणि भूमी अभिलेख विभागाकडे उत्तर मागितल्यानंतर भूमी अभिलेख विभागानं मेरिटवर ते प्रकरण चालवून संबंधित ज्या मोजण्या होत्या त्या चुकीच्या ठरवल्या आणि अगदी रद्द सुद्धा केल्या. मी जबाबदारीनं आणि पुराव्यासहित सांगतोय की त्या चुकीच्या ज्या मोजण्या आहेत त्या चुकीच्या ठरवल्या भूमी अभिलेखनं आणि रद्दही केल्या. रद्द झालेल्या मोजण्यांचा जो निकाल आहे तो PMRDA प्रशासनाकडे आला. PMRDA प्रशासनाकडे आल्यानंतर संबंधित बेकायदेशीर जे बांधकाम दमदाटी करून माझ्या स्वतःच्या मालकी हक्काच्या जागेमध्ये केलं होतं, वडिलोपार्जित माझ्या घराच्या समोर जे पत्रे दारात ठोकले होते, तुम्हाला सर्वांना कल्पना करून देतो की माझ्या घरात आज सूर्यप्रकाशही येत नाही अशा पद्धतीचं अनधिकृत बांधकाम माझ्या राहत्या घराच्या दारात या लोकांनी केलंय. आणि हे सगळं काम करत असताना या बिल्डरला, जो प्रकाश भन्साळी आणि सचिन भन्साळी आहे, या बिल्डरला पोलीस व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था आणि त्या संबंधानं महाराष्ट्र शासन सुद्धा कशासाठी नेमकं सहकार्य करतंय आणि ही व्यवस्था नेमकी काम कोणासाठी करते हा माझा जटिल सवाल आहे. आज मी जितक्या आग्रहानं आणि जितक्या धाडसाने ही सगळी भाषा तुमच्या समोर बोलतोय, ही सगळी सत्याची भाषा बोलल्यानंतर माझ्याही जीवाला धोका निर्माण होतोय हे सुद्धा मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. मला अनेक धमक्या आलेल्या आहेत. एक संत साहित्याचा अभ्यासक आणि कीर्तनकार असल्यामुळं मला ऐकणारा जो वर्ग आहे तर याच्यामुळे आपण केलेली चुकीची कामं लवकर बाहेर येतील आणि म्हणून मला जीवे मारण्याच्या धमक्या येणं, कुटुंबाला मानसिक त्रास देणं आणि आता ही पत्रकार परिषद झाल्यानंतर सुद्धा अनेक प्रसंग माझ्या कुटुंबावर उडवणार आहेत, याची जबाबदारी घेणार कोण? आणि मी माझा विषय आता पूर्ण करतो की भूमी अभिलेखची मोजण्यांची रद्द झालेली जी निकालाची प्रत आहे ती PMRDA प्रशासनाकडे आली आणि PMRDA प्रशासनानं संबंधित बेकायदेशीर जे बांधकाम माझ्या वडिलोपार्जित जागेत झालं ते निष्कासित करण्याच्या सूचना आणि ऑर्डर सुद्धा काढली. PMRDA प्रशासनानं चुकीचं आणि बेकायदेशीर झालेलं जे बांधकाम आहे ते निष्कासित करण्याची सूचना आणि ऑर्डर सुद्धा काढली आणि या गोष्टीला आज जवळपास 1.5 वर्ष पूर्ण होत आहे. आणि वर्ष होऊन सुद्धा, एक वर्ष होऊन सुद्धा PMRDA प्रशासनाच्या त्या निष्कासित करण्याच्या, अवैध बांधकाम पाडण्याच्या ऑर्डरवर अंमल का होत नाही हा प्रश्न मला प्रशासकीय व्यवस्थेला विचारायचा आहे. आज चुकीच्या मोजण्या ज्या झाल्या होत्या त्याही भूमी अभिलेख विभागानं रद्द केलेल्या आहेत. PMRDA प्रशासनाला ज्या काही पुराव्यांची गरज आहे तेही पुरावे त्यांच्या समोर आहेत. तत्कालीन PMRDA चे आयुक्त राहुल महिवाल या प्रचंड भ्रष्ट अधिकाऱ्यानं माझ्यासारख्या अनेक परिवारांना त्रास दिलेला आहे. मी जाणीवपूर्वक नाव घेतोय आणि जेव्हा मी या प्रकरणाला वाचा फोडतोय तेव्हा महाराष्ट्रभरातून इतके फोन आणि इतके मेसेज, इतके सामान्य लोकांचे निरोप माझ्यापर्यंत आले की तुम्ही पुढे व्हा, या सगळ्या गोष्टी ज्या आमच्याही बाबतीत घडल्या त्या आम्ही घेऊन तुमच्या पाठीशी उभं राहतोय.
तर तत्कालीन प्रशासकीय यंत्रणेत सक्रिय असणाऱ्या त्या PMRDA जे आयुक्त होते राहुल महिवाल यांनी जे संबंधित अवैध बांधकाम जे बिल्डरनी दबाव तंत्र वापरून माझ्या वडिलोपार्जित जागेत केलं होतं ते निष्कासित करण्याची ऑर्डर काढली आणि तदनंतर संबंधित बिल्डर जो सचिन भन्साळी नावाचा आहे तो समोर येऊन त्या आयुक्तांना एक फक्त साधा अर्ज लिहून देतोय समोर बसून आणि एक तासात PMRD आयुक्त स्वतःच निष्कासित काढल्याचे ऑर्डरचं पत्र रद्द करतात. याला मी समजायचं काय?
आपल्याला 4 वर्ष लागले.
आम्हाला ती ऑर्डर करण्यासाठी 4 वर्ष लागतात आणि तेच पत्र रद्द करायला PMRD आयुक्ताला अर्धा तासही लागत नाही. मग हे प्रशासन काम नेमकं करतंय कोणासाठी? मग नेमकं आम्ही सामान्यांनी शेतकऱ्यांच्या पोरांनी जगायचं की नाही हा तर शासनाने या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर द्यावं की आम्ही जगणंच सोडून द्यायचं का? गेल्या काही दिवसांमध्ये प्रसार माध्यमांवर सातत्यानं एक स्क्रिप्ट वाचली जाते की महाराजांना हे शोभतं का? अरे आमच्या कबाडी बुक्का जरी असला, गळ्यात तुळशीची माळ जरी असली तरी त्या दुसऱ्या नाण्याची बाजू अशी की आम्ही एकीकडे तुकोबारायांची वारकरी जरी असलो तरी दुसरीकडे छत्रपती शिवरायांचे धारकरी सुद्धा आहे. ज्या तुकोबारायांच्या साहित्याचा आम्ही प्रचार आणि प्रसार करतोय, वाङ्मय प्रसारित करतोय किंवा अभ्यासक आहोत, ते वाङ्मय आम्हाला स्पष्ट असं सांगते की भले तरी देव काशीची लंगोटी, नाठाळाची माता हनुकाठी. हे जर आपल्या कुटुंबावर, आपल्या न्यायिक हक्कांवर कोणी गदा आणत असेल, मुस्कटदाबी करत असेल, गळचेपी करत असेल आणि दबाव तंत्राचा वापर करून तुमचं आयुष्य कोणी उद्ध्वस्त करत असेल तर तुम्ही तुमच्या खांद्यावर असलेल्या भगव्या पताकेचा दांडकं वापरणं सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे, हे मी स्पष्ट सांगतो. हा जो सचिन भन्साळी आणि प्रकाश भन्साळी नावाचा बिल्डर परिवार आहे, या परिवारावर तालुक्यातल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
चोरी, फसवणूक,
चोरीचा गुन्हा आहे, फसवणुकीचा गुन्हा आहे,
फसवणूक,
बनावट कागद.
बनावट कागदपत्रांचा गुन्हा आहे. वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल या बिल्डर परिवारावर आहे.
ॲट्रॉसिटी.
आणि अत्यंत गंभीर स्वरूपाची गोष्ट आता सांगतोय, सर्वेंद्रियांचं काम करून ऐका पत्रकार मित्रांनो. जेव्हा या प्रकरणाबद्दल महाराष्ट्रभरातल्या जनतेनं मला आवाहन केलं की महाराज सत्य मांडा, आणि जेव्हा ही पत्रकार परिषद घेण्यासाठी मी आज तुमच्या समोर बसतोय, माझ्या परिसरातील चाकण MIDC मधील अनेक शेतकरी परिवार मला येऊन भेटले आणि त्यातला एक शेतकरी परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांचं नाव लोंढे आहे.
प्रशासनाला
समोर उभे राहते, तुम्ही सगळ्यांच्या समोर न घाबरता उभं राहा. हा लोंढे परिवार चाकण MIDCच्या हद्दीतील वराळे गावचा आहे आणि चाकण बसा खाली, चाकण MIDCच्या हद्दीतील वराळे गावचा हा लोंढे परिवार एका, मी जबाबदारीने बोलतोय, एका विशिष्ट वेगळ्या जातीचा असल्या कारणानं या भन्साळी कुटुंबियांनी प्रचंड दबाव तंत्र वापरून आज त्यांचं जगणं हराम केलंय, त्यांची जमीनही लुबाडलेली आहे. आणि सचिन भन्साळी आणि प्रकाश भन्साळी कुटुंबियावर या व्यक्तींनी केलेल्या लुबाडणी विरोधात आणि त्रासाबद्दल ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे.
आता या भन्साळी कुटुंबियांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल असून सुद्धा कारवाई न होणं आणि आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत असताना आम्हाला रात्रभर डांबून ठेवणं, मला प्रश्न पडतोय की प्रस्थापित व्यवस्था नेमकं काम करतेय कोणासाठी? पोलीस व्यवस्थेबद्दल मला निश्चित टोकाचा राग नाहीये, पण पोलीस व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह माझ्या दृष्टीने असं उपस्थित होत आहे की कोणत्याही प्रकारचा गंभीर गुन्हा माझ्यावर दाखल नसताना मला रात्रभर तिथं डांबून ठेवण्यात आलं. मानवाधिकारांचं उल्लंघन करून मला रात्रभर जेवण सुद्धा दिलं नाही, मला पाणी सुद्धा दिलं नाही, शिवाय माझ्या वकिलांना सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचू दिलं नाही. मलाही वकिलांशी बोलण्यासाठी मज्जाव करण्यात आला. एका धनदांडग्या बिल्डरला या भन्साळी कुटुंबाला वाचवण्यासाठी आज पुणे शहरातलं नवे नवे महाराष्ट्रातलं संपूर्ण प्रशासन, PMRDA प्रशासन या भन्साळीच्या पाठीशी एक दैवत म्हणून उभं राहिलंय. सामान्यांच्या वतीनं माझा प्रश्न आहे की नेमकं आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांनी जगायचं की नाही? येणाऱ्या काळामध्ये अनेक अशा गोष्टी असतील की ज्या गोष्टी समोर येतील, ज्या गोष्टींना वाचा फुटेल. अनेक गोष्टी आहेत. मला शासनाला, प्रशासनाला शेवटी हाच प्रश्न विचारायचा आहे आता की तुम्ही आगरवाला कुटुंबियांचं जे पुण्यामध्ये प्रकरण घडलं, आता बदलापूरला जे घडलं, अशा प्रकरणांमध्ये जो जनतेचा आवाज उभा राहिला, तुम्ही जनता रस्त्यावर उतरण्याची वाट बघत आहात का या बी प्रकरणामध्ये? या सुद्धा प्रकरणामध्ये तुम्हाला असं वाटतं का आम्ही रस्त्यावर उतरावं? कारवाई का होत नाही? सगळ्या प्रकरणाच्या खोलाशी प्रशासन का जात नाही? आज महसूल खात्याच्या ऑर्डर्स माझ्या बाजूने आहेत, कोर्टाचे सगळे निकाल माझ्या बाजूने आहेत, वडिलोपार्जित ही जमीन माझ्याच मालकीची आज आहे ह्याचे सगळे पुरावे कागदोपत्री माझ्या बाजूने असून सुद्धा इतकी मुस्कटदाबी आणि त्या बिल्डरला वाचवण्यासाठी गेल्या 4 दिवसात माझ्या नावाची बदनामी करण्याच्या हेतून एक जी स्क्रिप्ट सोशल मीडियावर वाचली जाते याच्याबद्दल आवाज न उठवण्या इतकी षंढ आम्ही शेतकऱ्यांची पोरं नक्कीच नाही, हे या ठिकाणी मी धाडसानं सांगतो. माझ्या शेजारी बसलेला हा लोंढे परिवारातला व्यक्ती येणाऱ्या काही दिवसात स्वतःचं आयुष्य संपवण्याच्या तयारीत होता, पण आज ह्या भन्साळी परिवाराला जे प्रशासन पाठीशी घालते, धनदांडग्या या बिल्डरला वाचवण्यासाठी PMRDA जसं देवदूत मधून काम करते, या PMRDA ला आणि PMRDA चे सध्याचे कमिशनर असणाऱ्या योगेश म्हसेंना माझा आज पत्रकार परिषदेतून जाहीर सवाल आहे की चैतन्य महाराज वाडेकर तुमच्या समोर आरडून ओरडून जेव्हा सगळे कागदपत्र घेऊन पुरावा देतात आणि तुम्ही सुद्धा ते मान्य करताय की चैतन्य महाराजांची बाजू भक्कम आहे, त्यानंतर तुम्हाला कोण अडवतंय कारवाई करण्यापासून? कोणती शक्ती अशी की जी तुम्हाला कारवाई करण्यापासून थांबवतीये? जे योगेश म्हसे आज PMRDA प्रशासनावर जो सभ्यतेचा टेंभा मिरवत येऊन बसलेले आहेत, त्यांना माझा जाहीर प्रश्न आहे की एक सुज्ञ नागरिक या नात्यानं, एका विशिष्ट वारकरी संप्रदायासारख्या क्षेत्रात काम करणारा एक प्रतिनिधी या नात्यानं माझा प्रश्न आहे तुम्हाला की माझ्या शेजारी बसलेला हलोंडे परिवार, माझ्या शेजारी बसलेला अपंग वाडेकर परिवारातला सदस्य आणि न जाणे महाराष्ट्रभरातल्या किती लोकांना या बिल्डरनं ज्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल आहेत, पत्रकार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचा वेळ न घेता मी तुम्हाला शेवटीचं माझं जे क्लोजिंग स्टेटमेंट आहे ते असं देतो की मी जी उद्विग्न प्रतिक्रिया या ठिकाणी देतोय, मी आज प्रत्यक्ष तुमच्या समोर बसून अत्यंत गदगद अंतःकरणानं आणि भावना विवश होऊन माझी मनातली उद्विग्नता तुमच्या समोर मांडतोय की प्रशासन आज सामान्यांसाठी काम करत नाहीये. हे मी माझ्या अनुभवानं, मी माझ्या खात्रीनं आणि लोकांच्या माझ्यापर्यंत आलेल्या कालपासून प्रतिक्रिया ऐकून हे खात्रीशीर सांगू शकतो की प्रशासन ही न्याय व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था, हे शासन सामान्यांसाठी नाहीये. फक्त बिल्डरांच्या पाठीशी देवदूत म्हणून उभं राहायचं आणि ज्यांच्यावर फौजदारी, चोरीचे, ॲट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल आहेत अशा त्या भन्साळी परिवाराला वाचवण्यासाठी, ज्याच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत त्याला वाचवण्यासाठी PMRDA प्रशासन जे काम करतंय, ह्या प्रशासनाला माझा जाहीर सवाल आहे की तुम्ही याच्यावर लक्ष घालणार आहात की नाही, याच्यातली सत्यता तपासणार आहात की नाही, की आमच्या घराला, आमच्या पूर्ण वाडेकर कुटुंबाला जो जीवाचा धोका आजपासून निर्माण झाला याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात की नाही.
कंपनीचं.
या भन्साळी कुटुंबाने आज पोलीस व्यवस्थेला हाताशी धरून जे काम केलंय त्याच्यामध्ये ज्या कंपन्या इन्व्हॉल्व आहेत, KSH infra ज्यांचं आधी नाव होतं आणि
आता coral logistic India private.
आता coral logistic India private limited असं त्यांचं नाव आहे, आणि त्याच्यानंतर मॅपल ट्री.
त्यांनी मॅपल ट्री या सिंगापूर बेस्ड कंपनीशी आत्ता व्यवहार केलेला आहे. सध्या त्यांचे तिथं वेअर हाऊस आहे.
आता हे मॅपल ट्री सिंगापूर बेस्ड कंपनीचे सध्या तिथे वेअर हाऊस आहेत, ओनली गोडाऊन ज्याच्या मार्फत त्यांनी प्रचंड त्याच्या आर्थिक उत्पन्न त्याच्यात घेतलेलं आहे. आता हा भन्साळी परिवार प्रशासनाला असं भासवतोय की या संबंधित लॉजिस्टिक पार्कचा महाराष्ट्र शासनाशी MOU झालेला आहे. बघा, आता गेल्या काही वर्षापासून आम्ही प्रशासनाला विचारतोय की महाराष्ट्र शासनाचा याच्यामध्ये जर काही रेलेव्हन्स असेल तर कृपया त्याचा एखादा तरी पुरावा, एखादा तरी कागद. पण जर PMRDA प्रशासन हाताची घडी घालून भन्साळी सारख्या बिल्डरांसाठी जर काम करत असेल आणि भन्साळी सारख्या कुटुंबियांना जर जावई पोशाख जर PMRDA प्रशासन देत असेल तर माझा प्रश्न असा आहे की वारकरी संप्रदायाचं काम प्रामाणिकपणे आज समाजात करतोय आणि तरुणांसाठी आवाज उठवतोय तर याची मी शिक्षा समजायची का? आणि उद्यापासून माझ्या कुटुंबाला जो जीवाचा धोका निर्माण झालाय याची जबाबदारी घेणार कोण? आणि म्हणून तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांच्या समक्ष आज जाहीरपणे या गोष्टीला वाचा फोडत असताना अत्यंत उद्विग्नपणे मी सांगतो, जी काही बातमी गेल्या काही दिवसांपासून पसरतीये त्या बातमीचा एक चुकीचा नरेटिव्ह सेट करण्यासाठी वापर केला जातो. आणि आणखी एक गोष्ट,
येणे जाणे कंपनीचं
PMRDA हे बांधकाम अनधिकृत कायदेशीर ठरवून सुद्धा, I repeat, PMRDA प्रशासनाने कायदेशीर सगळी प्रक्रिया पूर्ण करून हे संबंधित कंपनीचं बांधकाम बेकायदेशीर ठरवून सुद्धा गेले वर्षभर अवैध प्रकारे बेकायदेशीरपणे तिथे ती कंपनी कार्यरत आहे.
वर्ष.
मग PMRDA काही डोळे झाकून दूध पिताय का? बरं, त्यांनी डोळे झाकून दूध पिलं म्हणजे आम्हाला काही कळत नाहीये का? बरं, वर्ष झालंय अवैध बांधकाम आहे आणि अशा अवैध बांधकामाला वाचवण्यासाठी सुद्धा पोलीस प्रशासन काल येऊन आमच्या जमिनीचा ताबा आमच्यावर दमदाटी करून त्यांना देतंय. माझा प्रश्न आहे पोलीस प्रशासनाला, तुम्ही काम नेमकं करताय कोणासाठी?
बेकायदेशीर दाबलं तेवढं हायकोर्टात.
आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये
दाबून ठेवलं ते हायकोर्टात
बेकायदेशीर दाबून ठेवलं होतं, हायकोर्टात जाणार.
पोलीस
मी त्या गोष्टीकडे येणारच होतो. माझ्या अधिकृत वकील साहेबांनी मला आता एका गोष्टीची आठवण करून दिली, ती सुद्धा फार गंभीर आहे. मला पोलिसांनी चौकशीच्या निमित्तानं पोलीस स्टेशनला या असं सांगितलं. पोलीस स्टेशनला पोहोचल्यानंतर त्यांनी माझी औपचारिकता जी दाखवली ती चौकशीची दाखवली, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये ज्या बातम्या पसरत आहेत त्या बातम्यांच्या संबंधानं मी आता एक जाहीरपणे प्रश्न पोलीस प्रशासनाला आणि समाजाला सुद्धा करतो की मला पोलिसांनी अटक केली वगैरे असं जर काही पोलिसांचं म्हणणं असेल तर मला किमान त्या FIR ची एखादी कॉपी तरी दाखवावी. जर माझ्यावर गंभीर गुन्हा दाखल असेल तर माझ्यावर एखादा FIR जो दाखल झालाय तो गंभीर गुन्हा जो तुम्ही दर्शवताय त्याची एखादी कॉपी तरी तुम्ही जाहीर करावी.
न्यायालयात का हजर केलं नाही 24?
आणि दुसरी गोष्ट, मला त्या ठिकाणी ताब्यात जर घेतलं असेल, I repeat, मला जर त्या ठिकाणी ताब्यात घेतलं असेल तर सक्षम न्यायालयापुढे 24 तासाच्या आत तरी त्यांनी काय केलं पाहिजे, सादर केलं पाहिजे.
न्यायालयात पण तुला हजर नाही आला.
मग ते सुद्धा त्यांनी का केलं नाही हा सुद्धा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो. इन the sense मी एका वाक्यात तुम्हाला सांगतो की पूर्ण पोलीस व्यवस्था, PMRDA प्रशासन आणि सगळी प्रस्तावित व्यवस्था धनदांडग्या बिल्डरांसाठी काम करत असताना चैतन्य महाराजांसारख्या वारकऱ्यांनी आवाज उठवल्यानंतर निगेटिव्ह बातम्या येणार नाहीत हे तर शक्यच होणार नाही. सगळं प्रशासन आणि पोलीस तिथे येऊन दमदाटी करून आमच्या भावांना डांबून ठेवून तिथं जर दमदाटी करून पोलीसच माझ्या हक्काच्या मालकीच्या वडिलोपार्जित जमिनीचा ताबा त्यांना देत असतील तर बातम्यांचा शोक मला माझ्यामध्ये काही राहिलेला नाही. येणाऱ्या काळामध्ये शेवटी प्रशासनाला मी एकच विनंती करेल, सामान्यांचं जगणं हराम करण्यासाठी तुम्हाला ती खुर्ची मिळालेली नाही. PMRDA प्रशासनाला आणि PMRDA आयुक्तांना आता मी जाहीर या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो की प्रत्येक PMRDAच्या आयुक्त पदाच्या खुर्चीवर येऊन बसणाऱ्या माणसाला असं का वाटतं की ही खुर्ची आपल्याला पैसा कमावण्यासाठीच मिळालेली आहे? का तुम्हाला असं वाटतं की सामान्यांचं जगणं मुश्किल करण्यासाठीच आपला जन्म झालाय?
सुसंस्कृतपणाचा आणि सभ्यपणाचा आव आणणारे अधिकारी जेव्हा इथे येऊन बसतात आणि जेव्हा त्यांचं हे असं काम मी पाहतो तेव्हा समाजातला एक सुज्ञ नागरिक म्हणून मला प्रश्न पडतो की आज सामान्यांचा वाली कोणी राहिलाय की नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये वाडेकर कुटुंबियांच्या बाबतीत हा भन्साळी परिवार जो अतिशय आक्रमक झालाय आणि पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करण्याच्या आणि जीवे मारण्याच्या उद्देशानं तो काम करतोय आणि ज्या संबंधानं आणि ज्या प्रकारे पूर्ण प्रस्तावित व्यवस्था पीएमआरडीए प्रशासन आणि पोलीस व्यवस्था त्याला सहकार्य करतीये ते सगळं पाहता मला महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करावं असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये जर माझ्या कुटुंबाच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला, जीवाला धोका निर्माण झाला तर याची जबाबदारी घेणार कोण? आणि म्हणून आता पत्रकार मित्रांना माझी जी भूमिका होती, माझं जे स्पष्टीकरण होतं, मी असं गृहीत धरतो की ते पुरेसं मिळालं असेल आणि काही कायदेशीर टेक्निकल काही प्रश्न.
टेक्निकल असेल तर हे सांगते यांच्याकडे.